नमस्कार मित्रांनो, आमच्या समृद्ध कोकणाची समृद्ध खाद्य संस्कृती जगासमोर घेऊन जाणाऱ्या रेड सॉईल स्टोरीजची एक अनोखी गोष्ट घेऊन मी तीन वर्षांपूर्वी तुमच्यासमोर आलो होतो. शिरीष आणि पूजा एक असं वेडं कपल मी म्हणेन की कुठलीही शाश्वती नसताना गावात आले, या गावाच्या मातीच्या ओढीने ते गावात आले. आपण काहीतरी गावात राहून करू शकतो ह्या प्रेरणेने ह्या आजूबाजूच्या लोकांसोबत, कम्युनिटीसोबत जॉईन झाले आणि त्यांच्यासोबत त्यांची शेती बघून, त्यांचं जगणं बघून त्या जगण्याला कुठेतरी प्रमोट करताना आपले जे स्किल्स आहेत ते कुठेतरी त्यात दाखवावेत आणि कोकण जगासमोर घेऊन जात असताना ते फक्त ग्रेड आहे म्हणून नाही, तर त्यातला ग्रेटपणा काय आहे, त्याची महानता काय आहे, ती खाद्य संस्कृतीतून लोकांना पोचायला पाहिजे, असा प्रयत्न शिरीष आणि पूजाने सुरू केला. फार मोठी दुःखद घटना गेल्या दोन महिन्यांमध्ये झाली की शिरीष आपल्याला सोडून गेला. तीन वर्षाचा एक प्रवास कुठेतरी थांबला, पण त्याच ऊर्जेने शिरीषचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याची वाईफ पूजा आज पुन्हा एकदा नेटाने उभी राहते आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची, सगळ्यांच्या साथीची, सहकार्याची, आपल्या प्रेमाची तिला गरज आहे. पूजा नमस्कार.
नमस्कार आणि तुझं स्वागत आहे आमच्या घरात.
हो, खरं तर तुला हॅट्स ऑफ की तू हा हा जो प्रवास आहे तो जिथे थांबतोय तिथून पुन्हा एकदा भरारी घेण्याचा तो प्रयत्न करतोय आणि तुला तुझ्यात मला ती कोकणातली माऊली दिसते.
सुरू कर.
इंडिपेंडंट वुमन हे आपल्याकडेचं कल्चर आहे. माऊलीच्या बाजूला कोणी उभं नाही आहे, ती महिषासूर मर्दिनी आहे आणि ती एक इंडिपेंडंट वुमन मी समजतो की एक मातृसत्ताक व्यवस्थेचं प्रतीक आहे कोकणातल्या, की जी काहीतरी ह्या समाजासाठी करू शकते आणि ह्यात मी खूप बिलीव्ह करतो. सो मला जाणून घ्यायचं आहे की गेल्या तीन वर्षात मी मध्ये इथे भर म्हणजे फिरकलो पण नाही, याचं मला खूप वाईट वाटतंय की मी मध्यंतरी बिझी होतो आणि
नाही, पण तू पण त्यावेळी खूप बिझी होतास, तुझं जीवनशाळा आणि तू पण खूप छान काम करतोयस त्यामुळे.
हो, पण कुठेतरी आपलं कनेक्शन राहिलं नव्हतं मध्ये.
हो.
तर हा काय गेला तीन वर्षाचा प्रवास आहे, कारण जसं मी इथून गेलो त्यानंतर एकच नाव सगळ्यांच्या तोंडात होतं, रेड सॉइल स्टोरीज, आणि तुम्ही एका वेगळ्या पीकला गेलात, एका वेगळ्या हाईटला गेलात.
हम्म. हो.
सो हा सगळा प्रवास माझ्यासाठी तो अभिमानास्पद होता. सो काय आहे नेमकं यामागचं जी जर्नी आहे ती आपण ऐकूया.
ॲक्च्युली सगळ्यात मला तीन वर्षापासून तुला thanks म्हणायचं आहे ऑन स्क्रीन, ऑफकोर्स आपण फोनवर तर बोललोय, की जसं तू येऊन गेलास, म्हणजे तू येईपर्यंत मला वाटतं एक आठ महिने झाले होते आणि आम्ही कॉन्स्टंटली काम करतोय, शूट करतोय, आमची जी काही सेव्हिंग केली आहे ती मोडून आम्ही शूट करतोय, पण त्याचं पुढे काय होणार आहे, फ्युचर काय, आम्हाला काहीच माहिती नव्हतं. जसा आपला पहिला इंटरव्ह्यू व्हायरल गेला आणि त्यानंतर आपला रेड सॉईलवरचा पण व्हिडिओ सायमल्टेनियसली व्हायरल गेला आणि त्याच्यानंतर मग आम्ही मागे वळून पाहिलंच नाही, कारण की बरोबर नऊ महिन्यांनी ते आपलं सगळी प्रोसेस आमचं चॅनल मॉनिटाईज झालं. सो आमच्यासाठी ते पहिलं आमचं अपत्य आहे रेड सॉइल स्टोरीज, कारण त्याने नऊ महिने घेतले प्रॉपर कन्सीव्ह होण्यासाठी आणि नऊ महिन्यांनी आम्हाला ते फळ आमच्या पदरात आलं.
बरोबर बरोबर
तर ते याच्यामध्ये तुझं खूप मोठं योगदान आहे की त्यावेळी तू नसतास तर मे बी अजून आम्हाला खूप वेळ गेला असता की लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि मग तिथून हळूहळू हळूहळू आमचे व्ह्यूज वाढत गेले, लोकांशी जास्त कनेक्ट झालो, सबस्क्रायबर्स वाढत गेले. आणि ह्या तीन वर्षात खूप काही पाहिलं आम्ही, खूप काही शिकलो आम्ही. आणि आमचं कधीच इथे जेव्हा आलो तेव्हा की आम्हाला भरपूर सारे सबस्क्रायबर्स हवेत किंवा असं आमचं ध्येय नव्हतं. फक्त आम्हाला आमचं काम प्रामाणिकपणे करायचं होतं, इथे राहून गावात साध साधेपणाने जगत. कारण की शहरात जेव्हा आम्ही राहत होतो ना तेव्हा इथली जी ऑर्गॅनिक लाईफ आहे ना ती आम्ही खूप जास्त मिस करायचो.
बरोबर.
आणि मुळातले आम्ही सिंधुदुर्गातलेच असल्यामुळे दोघंही, आणि मग नंतर कालांतराने शिक्षण आणि ह्या सगळ्यासाठी मुंबईत स्थायिक झालेलो. पण ही माती आम्हाला कायम बोलवत होती. आणि माझ्याही पेक्षा ना हे सगळं श्रेय मी शिरीषला ह्यासाठी देते ना की अगदी आदित्य बिर्ला ग्रुप सारख्या नामांकित कंपनीसोबत त्याने काम केलंय, but he was never satisfied. म्हणजे मी तो घरी आला ना की मी कधीही त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल नाही बघितली. पण ज्या दिवशी, ज्या क्षणी रेड सॉइल स्टोरीजचा फर्स्ट एपिसोड शूट झाला एक मे दोन हजार बावीस, त्या दिवशी जो त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद होता, जेव्हा तो ऑन सॉरी ऑन एअर गेला, तो आनंद मी सांगू नाही शकत तुला.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की त्याला एक समाधान होतं की आपल्या मातीत राहून आपल्या मातीसाठी आपण काहीतरी करतोय.
हम्म. बरोबर.
म्हणजे हा एवढा आनंदी मी शिरीषला कधीच पाहिलं नव्हतं.
खरं तर हीच एक गोष्ट होती की मला कनेक्ट झाली होती, कारण कोणतरी करतंय आणि आपल्या सिमिलर आयडिओलॉजीने कोणतरी गावात आलंय, ही माझ्यासाठी खूप, कारण तेव्हा आपण कसं एक एकटे वेगवेगळं काम करत होतो.
हो, बरोबर. हो हो
आता बरेच जण उभे राहिले आहेत आणि कोकणावरती बरेच जण बोलतात आहेत, पण त्यावेळेस खूप असं कमी लोकं होती ज्यांना जे ह्याच्यामध्ये या ह्याच्यात विश्वास ठेवत होती आणि तुम्ही दोघे त्यातलेच होता.
हो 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 हो. मुळात शहर सोडून गावी येऊन काहीतरी होऊ शकतं हेच कोणाला पटत नव्हतं.
हां.
म्हणजे आम्हालाही खूप त्यावेळी, कारण नवीन संसार होता आणि सगळंच सोडून आम्ही इथे आलेलो, त्यामुळे.
आणि तुमच्यात एक गोष्ट की मी शिरीषला तेव्हा भेटलो, इतका साधा माणूस तो, म्हणजे मी बघतो आजकाल ना गोष्टी प्रमोट करण्यासाठी लोक खूप वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात, तसं कधी मी शिरीषला बोलताना नाही बघितलं.
हो हो,
He was very genuine about his work आणि त्याचं काम ऑनस्क्रीन काम ते दाखवणं ह्यापुरती त्याचं.
कधीच नाही. येस, हो. आणि तो जसा ऑनस्क्रीन होता ना ऑफ स्क्रीनही तसाच होता, एकदम शांत, हंबल, कुठल्याही गोष्टीत अकरास्ताळेपणा नाही किंवा कुठल्याही गोष्टीत असं, म्हणजे मी तर जशी मध्ये मध्ये इम्पेशंट व्हायचे की अरे हा शॉट असा का नाही लागत आहे, तो म्हणायचा थांब आपण हळूहळू करू, म्हणजे आपण लर्निंग प्रोसेसमध्ये आहे ना, होईल.
हां
म्हणजे he was very confident की गोष्ट तशी होणार आहे, पण त्या गोष्टीला आपण तेवढा वेळही दिला पाहिजे. सो हा एक जो ठेराव असतो ना स्वभावामध्ये, हा मी त्याच्याकडून शिकले आणि कदाचित त्याच्या त्याच शिकवणुकीमुळे मी आज उभी राहू शकले.
बरोबर
म्हणजे तो आज इथे इथे जरी नसला ना तरी माझे एक बिलीफ आहे की तो कुठेच नाही गेलाय, तो आजही इथेच आहे, तो मला गाईड करतोय.
बरोबर.
पण हे जो जो बिलीफ आहे ना तो मला त्याच्यामुळेच मिळाला आणि हा जो विश्वास आहे आणि हा जो धीर आहे ना हा मी त्याच्यासोबत राहून शिकले.
तुला काय वाटतं की हे जे म्हणजे गेल्या दो तीन दोन तीन वर्षामध्ये जी काही ग्रोथ झाली आहे, लोक लोक तुम्हाला एक आयडेंटिटी म्हणून बघायला लागले कोकणी खाद्य संस्कृतीची, तर ह्या सगळ्या गोष्टी आणि सध्याचं कोकण म्हणजे आपण बघतोय की कोकणातले लोक मात्र ते फूड फारसं खाताना आपल्याला दिसत नाहीत जे फूड आपण ऑनस्क्रीन दाखवतोय.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
तर काय वाटतं तुला की याचं कारण काय असेल?
ह्याचं कारणच सगळ्यात महत्त्वाचं आहे ना की पहिलं कसं होतं माहीत आहे की लोकांकडे ना ऑप्शन नसायचे. माझे आजोबा जे पिकवत आहेत किंवा माझ्या पंजोबांनी जी जी काही एक लिगसी शेतीची असेल किंवा कृषी ह्याची असेल, ती जी पारंपरिक फॉलो करत आलेत. मी माझ्या आजी पंजांच्या रेसिपी फॉलो आजही करते, पण सगळीकडेच ते होतं असं नाही, कारण बऱ्याचशा घरातल्या सुनांना, आयांना आपल्या पारंपरिक रेसिपी आजकाल माहीत नाहीत किंवा त्यांच्याकडे तेवढा वेळ नसतो.
बरोबर.
आजकाल सगळं इतकं फास्ट झालंय ना की जुन्या ज्या पारंपरिक रेसिपी आहेत त्या इतक्या टाइम, काही ना वाटतं की खूप टाइम टेकिंग आहेत, कठीण आहेत. पण खरं सांगते प्रसाद की त्या ॲक्च्युली जसं आपले शिरवाळे आहेत, सो शिरवाळे हा एकट्या बाईने करण्याचा पदार्थच नाहीये, हा ॲक्च्युली एक ग्रुपने करण्यासारखा एक तो सोहळा आहे.
Community cooking.
Community cooking exactly. जेव्हा होळीच्या दिवशी सकाळी पहाटे उठून एक बाई आपलं जेव्हा पीठ हे करत असते, डोन्यामध्ये भागवत असते, त्यावेळेला त्या घरातला पुरुष आदन तापवत असतो, दुसरा एक पुरुष त्या शिरवाळे गाळण्यासाठी तिथे सज्ज असतो, बरोबर ना? सो सो ही ही जी मजा आहे ना ती कुठेतरी हरवत चालली आहे.
बरोबर. ती जीवनशैली हळूहळू संपत चालली आहे, त्यामुळे ती हरवत चालली
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. ओके, आज उद्या उद्या कुठला सण आहे आता आपला, काही समजा दिवाळी आहे, चला ऑर्डर आपल्याला फराळ काही पटकन घरपोच येतोय, सगळं रेडी, म्हणजे रेडी टू ईट किंवा रेडी टू कुक हे सगळं झालेलं आहे ना.
एट झालेलं आहे.
इथे आपली खाद्य संस्कृती पहिली तर लोप पावत चाललेली आहे.
आणि मला एक पूजा सांगावंसं वाटेल की रेड सॉइल स्टोरीजला बघून अनेकांनी चॅनल चालू केले आपले यूट्यूबचे, पण कोणाला असं वाटलं का कोकणातल्या लोकांना की हे फूड कल्चर मी स्वतः खाईन आणि ते खाण्यासाठी मी तशी जीवनशैली जगेन.
हो हो हो. राईट.
सो मला असं वाटतं की हे आपण हे ह्या माध्यमातून गेलं पाहिजे की एक चॅनल झाला म्हणून कोकणी माणसांनी फक्त त्याचे चॅनल करून त्याचं मार्केटिंग न करता ह्या चॅनल जे प्रमोट करताय ते आपलं फूड कल्चर आहे, ते आपण रोज खायला का हरकत आहे ना.
जीवनशैली जगेल. बरोबर. राईट. हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे मला वाटतं की आमच्याकडे म्हणा बघतो की लोक पर्यटक गेले की घावणे काढतात, पण एरवी तुम्ही चपाती खातात ना, किंवा एरवी तुम्ही अमूल बटर खातात आणि आम्ही व्हिडिओ केले की तुमका कोकम बटरची आठवण येतात.
हो हो हो. आठवण येतं.
सो हे मी रोड रेड सॉइल स्टोरी हे जे ह्या ज्या इथल्या लाल मातीतल्या ज्या गोष्टी आहेत त्या मला असं वाटतं की त्या फक्त व्हिडिओपुरती मर्यादित न राहता त्या लोकांनी, इथल्या लोकांनी त्यातून काय घ्यायला पाहिजे, कारण आपण एका मास ऑडियन्सपर्यंत आज पोहोचलोय.
बरोबर.
पुन्हा पुन्हा आपण आपल्यातच कॉम्पिटिशन तयार करायच्या आणि परत परत तेच करण्यापेक्षा इथल्या लोकांनी खरं तर ते जीवन मी कसं जगेन ह्याच्यावरती फोकस ठेवायला पाहिजे, कारण हे जगणं जे आहे ते आत्ता लोकांना मिळणार नाही.
हम्म हम्म हम्म. करेक्ट.
आणि आपण बघतोय की लास्ट आपली एक तीन चार वर्षाची जर्नी ह्याच्यामध्ये तुला काय वाटतंय की लोकांचा काय दृष्टिकोन काय बदललाय कोकणाकडे बघण्याचा किंवा खाद्य संस्कृतीकडे बघण्याचा?
हम्म.
मुळात ना काय झालंय माहितीये, कोकण म्हणजे काहीतरी ग्लॅमरस असल्यासारखं झालंय ते, कारण आजकाल इतक्या फिल्म्स इथे शूट होतात आणि इतके सारे सगळ्या मालिकांना इथे आता चित्रीकरण करायचं, कारण सगळं रेडी मिळतंय सगळं, की एक सीनरी आहे, एक छान फ्रेम मिळते, बरं पर्यटकांना पण इथे सगळ्यांना यायचंय.
एक्झॅक्टली. बरोबर बरोबर.
पण काय होतं माहितीये की प्रत्येक कसं असतं ना, म्हणजे सोशल मीडिया नाही, हे तुमच्या पूर्ण लाईफमध्ये पण आहे. जेव्हा म्हणजे आमच्या यशाचा मी एक सक्सेसफुल मंत्र सांगते, नेव्हर कॉपी एनी वन.
हम्म
तुमचं स्वतःचं काहीतरी असलं पाहिजे. जेव्हा तुम्ही दुसऱ्याला कॉपी करताना तिथे तुम्ही फसता,
हम्म हम्म. कारण तुम्हाला त्यांची मूळ आयडिओलॉजी माहिती नसते.
माहिती नसते. सो तुम्ही फार क्लिअर पाहिजे की मला काय करायचंय. बरं ठीक आहे, मला चॅनल एक सुरू करायचंय, मग त्या चॅनलचा उद्देश काय आहे, तुम्हाला तुमच्या ऑडियन्सपर्यंत काय पोहोचवायचंय.
बरोबर
म्हणजे आम्ही आमच्या जेव्हा आमचा आजही तू फर्स्ट एपिसोड बघ आणि आजचा आता लेटेस्ट एपिसोड बघ कुकिंगचा, तर तुला असं कुठेच जाणवणार नाही की अरे तो फार वेगळा आहे आणि हा फार वेगळा आहे.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
सेम एक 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 धागा असतो ना, तो सेम आहे.
तो जोडत गेलेला आहे.
हा तो थ्रू आउट आमच्या सगळ्या एपिसोडमध्ये तुला एक धागा दिसणार की आमचा निसर्ग दिसतोय, त्याच्यानंतर आमची पारंपरिक जीवनशैली दिसते, त्यानंतर आमच्या इथलं इथली एक कम्युनिटी आहे त्यांच्याबरोबरचं कॉन्व्हर्सेशन, आमची डेली लाईफ दिसते, प्लस आमचं जे काही खाद्य संस्कृती आहे ती दिसते.
हम्म.
म्हणजे ते असं कुठेच नाही झालंय की आम्ही पहिल्यांदा काहीतरी वेगळं करत होतो आणि आता काहीतरी वेगळं करत होतो. Because आम्ही सुरुवातीपासूनच फार क्लिअर होतो की आम्हाला फक्तच इथे एक कुकिंग शो नाही चालवायचा आहे, आम्हाला इथलं खाद्य संस्कृतीसोबतच इथली जीवनशैली, ग्रामीण जीवनशैली आणि इथले सण समारंभ हे सगळंच लोकांसमोर मांडायचंय.
बरोबर. ह्या चॅनलमधून मिळणारी लाईफ मुंबईच्या लोकांना अनुभवता येत नाहीये, पण तुम्हाला मेलानो ती रोज अनुभवता येते ना.
बरोबर. हो
सो तुम्ही हे, मला नेहमी वाटतं की आपला ऑडियन्स कोकणातला असू नये, कोकणातला माणूस आपला फॉलोवर असावा.
हो बाहेर एक्झॅक्टली. म्हणूनच हेच रिझन आहे आम्ही चाळीस पेक्षा सुरुवातीपासून, आणि आता तर आपलं चॅनल फिफ्टी सिक्स पेक्षा जास्त लँग्वेजमध्ये जातं world wide.
हा हा. Very good, very good.
So हे आमचं पहिल्यापासून विजन होतं आणि हे आता नाही झालंय. आमचा फर्स्ट एपिसोड पण तेवढ्याच लँग्वेजमधून प्रसारित झालेला आहे. सो हे विजन पहिल्यापासून होतं की आपल्याला इथल्या लोकांना आपली खाद्य संस्कृती, ग्रामीण जीवनशैली नाही दाखवायची, कारण त्यांना माहिती आहे ही जगभरात जायची आणि ती कशी जायला पाहिजे. मग त्यासाठी टेक्निकली आम्ही तेव्हापासून तसं बिल्टअप होत होतो.
पूजा, तुझी आणि शिरीषची या प्रवासातली एखादी अशी आठवण सांग जिथे जो एपिसोड करायला तुम्हाला खूप आवडला, म्हणजे तुम्ही तो एपिसोड जगलात असं मला वाटेल, की जी मेमरी असेल, म्हणजे एखादा पदार्थ करताना किंवा काहीतरी हार्वेस्ट करताना, सो तशी एखादी काय मेमरी आहे तुमची?
हम्म. अशा तर खूप मेमरी आहेत आणि प्रत्येक एपिसोडच आमच्यासाठी खूप असा हे आहे. ॲक्च्युली आम्ही असं ठरवलेलं की बारा जूनला आम्ही आमचं इथे जवळच्या गावातच एक जमीन आहे, तिथे आम्ही आमचं गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही असं लोकांना सांगितलेलं नाही, फक्त सांगितलं नाही की आम्ही शेती करतो वगैरे, आम्ही ॲक्च्युली शेती सुरू केलेली, भात शेती वगैरे.
ओके,
आणि ह्या बारा जूनला आम्ही पहिल्यांदा नारळ पोफळीच्या बागा वगैरे पण लावलेल्या आणि पहिल्यांदा आम्ही बारा जूनला तिथे जाऊन भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या, जवळजवळ माझ्या मते सोळा सतरा प्रकारच्या भाज्या आम्ही सगळ्या, आम्ही शिरीष, शिरीषची आई, शिरीषचे वडील, आम्ही सगळे फुल फॅमिली जाऊन म्हणजे मस्त एक पिकनिक केली, मान्सून पिकनिक, आणि आम्ही तिथे भाज्या वगैरे सगळ्या लावल्या.
व्हेरी गुड.
अनफॉर्च्युनेटली जुलै महिन्यात हे सगळं झालं आणि मग ते सगळंच तिथे आमचं दुर्लक्ष झालं. सो आमचं असं प्लॅन होतं की यावेळी श्रावणात भाज्यांची एक सिरीज करायची, म्हणजे ज्या आपल्या इथल्या इंडिजिनियस भाज्या आहेत आपल्या मूळच्या त्या आणि इथल्या रानभाज्या, ह्याच्यासाठी आम्ही तिथे तयारी केलेली. पण ते तिथं ते राहिलं. ते मी करेन पुढच्या वर्षी करेन.
प्रोसेस आठवणीत राहण्यासारखी आहे की तुम्ही सोबत काम केलं.
आठवणीत राहण्यासारखी आहे. सोबत काम केलं, पण मग ते
हा. एखादी रेसिपी अशी जी तुम्हाला करताना मजा आली किंवा काहीतरी त्याची हे, म्हणजे जसं तू म्हणाली शिरवाळे, तर तो डोनो किंवा या ह्या गोष्टी.
हा. हो, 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 हो. शिरीषचं ना एक गोष्ट फार गमतीशीर होती की तो मला कायम ऑन सेट चॅलेंज खूप करायचा.
हा.
त्याला माहिती आहे की ही फार चिवट आहे, ही सोडणार नाही. सो आत्ताच गुढीपाडवा, यावर्षीचा आमचा जो गुढीपाडवाचा एपिसोड गेला ना, तर त्यावेळी जिलेबी करायचं ठरवलं.
हम्म.
तर सुरुवातीपासून तू काय हलवाई आहे, तुला काय येणार जिलेबी वगैरे, त्याला माहिती आहे की ही पोरगी करणार, पण तो मुद्दाम मला असं डिवचायचा. मग आमची अशी ती अशी हे व्हायची भांडणं. तर अं, तो म्हणायचा की तू करशील ना? मी म्हणेल हो. आणि खरंच ती रेसिपी ॲक्च्युली ऑन सेट थोडी फसली. फसली इन the sense ती तळायला मी जिलेबी सगळं व्यवस्थित झालं, पण जेव्हा तळताना मी जी टाकायची ना, तर ती नेमकी भांड्याला जाऊन चिकटायची.
हम्म, हम्म.
तर जिलेबीचं व्हेरी ट्रिकी, म्हणजे तो पदार्थच एवढा ट्रिकी आहे ना की त्याला तुम्हाला एक विशिष्ट लेवलची कढई लागते, ती फार खोलगट असता कामा नये. प्लस तुमचं जे टेम्परेचर आहे तेलाचं ते पण मॉडरेट पाहिजे, ना ते खूप गरम ना ते खूप जास्त अ, थंड, एक मॉडरेट पाहिजे. आणि चुलीवर ते मेंटेन करणं फार डिफिकल्ट आहे. म्हणजे चुलीवर मला बरं अ, सगळ्यात सोपं जिलेबी गाळणं काय आहे, आपला एक सॉसर असतो, सॉसची बॉटल, त्याने ती जिलेबी गाळणं खूप सोपं आपल्याकडे आहे. पण मला ते दाखवायचं नव्हतं, कारण प्लास्टिक बॉटल मला दाखवायची नव्हती. कायम माझा हट्ट असायचा की नो प्लास्टिक, नो ॲल्युमिनियम असं. सो मग आम्ही म्हटलं की कसं करणार कसं करणार. मग आम्ही काय केलं की केकच्या जो जो मो हे असतो ना केकचा मोल्ड, त्याला आम्ही एक कपडा लावला आणि मग ते असं सगळं करून की आपण आपलं म्हणजे सगळं अ, कसं व्यवस्थित त्याला छान गाळू शकतो. तेलासाठी आम्ही खूप तिथे ऑन सेट हे केले. म्हणजे जवळजवळ मला वाटतं अर्धा दिवस आमचा शूटचा त्याच्यातच गेला. आणि शिरीष म्हणाला की हे नाही होते, तू एक काम कर, दुसरी कुठली तरी सोपी रेसिपी उद्या शूट करूया. मी म्हटलं नाही होणार अशी. लिटरली तो शॉट ओके व्हायला जिलेबीचं संध्याकाळचे पाच वाजले आणि संध्याकाळी पाच वाजता जिलेबीचा पहिला शॉट शॉट आमचा ओके झाला आणि त्यानंतर ती आमची रेसिपी ओके झाली. आणि सहा वाजता मला शिरीष सांगतो की मी त्याला म्हटलं ना, बघ तू माझ्यावर अविश्वास दाखवत होतास ना की हे होणार नाही, झालं ना. तो म्हणतो तुला काय वाटलं, मी उगाच तुझ्या प्रेमात पडलो का? मला माहिती आहे तू हे करणार म्हणूनच तू हे सगळं करू शकलीस, माझी खात्री होती. पण तुला असं डिवचायला मला मजा येते, कारण तुला तू चिडलीस की मला ते चिडलेलं बघायला आवडतं.
आणि आताही तू जो नवीन प्रवास सुरू कर करतेस, मे बी तो कॉन्फिडन्स शिरीषचा तुझ्यावरती आहे, तो तुझ्यावरती तुझ्यात ते आहे की मी हे स्वप्न पुढे घेऊन जायचंय.
मे बी. हो.
आणि सो खरं तर मला असं वाटतं की ही जी तुझी जर्नी आहे ना मागची, ही तुझ्या पुढच्या भविष्यात तुला खूप महत्वाची ठरणार आहे.
आणि असं नवरा बायको म्हणून टिपिकल भांडणं आमची कधी झालीच नाहीत रे की आज तुम्ही हीच भाजी का आणलात किंवा आज तू हेच का नाश्त्याला. आमचं काही घेणं देणं नसायचं, जे काही आहे ते.
तुमचं बॉन्डिंग खूप चांगलं झालं असेल ना ग? कारण पूर्ण ह्या प्रोसेसमध्ये तुम्ही एकमेकांशी सतत कनेक्टेड आहात.
त्याने त्याने मला खूप सांभाळून घेतलं, मी त्याला सांभाळून घेतलं. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही कायम ह्याच्यावरती, आमची भांडणं पण असली ना तर शॉर्ट डिव्हिजन्सवरती, क्रिएटिव्ह लेवललाच, की स्क्रिप्ट लेवलला, की नाही नाही तू हे क्लायंटला का सुचवलंस, मला हे असं पाहिजे होतं, ह्यावरून आमचं कायम वाद म्हणण्यापेक्षा क्रिएटिव्ह लेवलला एक जे वाद असतात ना असेच आमचे कायम. आणि आम्ही चोवीस तास आम्ही फक्त आणि फक्त रेड सॉईलचाच विचार करायचो. म्हणजे आम्ही रेड सॉईल जगलोय पूर्ण, म्हणजे शिरीषच्या तर पूर्ण श्वासाश्वासात रेड सॉईल होतं.
बरोबर बरोबर
माझी जेव्हा डिलिव्हरी झाली होती, ऑफकोर्स सी सेक्शन झालं, त्यामुळे मला रिकव्हरीला वेळ लागला, पण ते दोन तीन महिन्याचा जो सुरुवातीचा जो काळ असतो ना, त्याने मला थंड पाण्यात हात सुद्धा घालू नाही दिले. माझ्या आईलाही लगेच जावं लागलं, कारण पप्पांना मला त्याच वेळी कॅन्सर डिटेक्ट झाला. सो त्या काळात जे त्यांनी मला जपलंय ना, अक्षरशः फुलासारखं, मला आणि श्रीजाला दिवस दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून त्याने जपलंय. आणि मला हे सांगितलं, मी त्याला म्हटलं की किती करतोयस तू, मला म्हणतोय उगाच नाही करत आहे, तुला उभं राहायचंय आणि रेड सॉइलचं शूट आपण लवकर सुरू करतोय, सो ही माझी इन्व्हेस्टमेंट आहे की आपण लवकर लवकर, म्हणजे हे एक तो त्याचा एक अप्रोच असायचा ना मिश्किल, तो कायम असायचा की नाही आता आपल्याला लवकर, मला पॉझिटिव्हली त्याने तयार केलं की फक्त ठीक आहे मातृत्व आहे, सगळं आहे, पण आपल्या कर्तव्यापासून आपण हटू नाही शकत, कारण की तुझ्यासाठी फक्त श्रीजा वाट नाही बघत आहे, कितीतरी तमाम जे प्रेक्षक आहेत ते तुझी वाट बघतायत आतुरतेने.
बरोबर.
त्यामुळे त्याच्यासाठी त्या फेजमधून पण त्याने, आणि आता ह्याच वर्षी म्हणजे गेल्या वर्षी ह्याच वेळेला आम्ही पुन्हा रिशूट आमचं ऑलमोस्ट झालेलं, म्हणजे श्रीजा तीन महिन्याची झाली आणि आम्ही लगेच शूट सुरू पण केलेलं. तर ह्या सगळ्याचं श्रेय ना त्याला जातं, त्याची जी स्पोर्टी हे होती ना वृत्ती, हॅट्स ऑफ होती.
ग्रेट. पण असा एक प्रवास जो इथे वाटतं की आपला एक सोबती जो आपल्यासोबत कायम आहे, आपल्यासोबत आहे आणि अचानक तो जातो, पण हा जो काय आत्ता मला तुझ्यात कॉन्फिडन्स दिसतोय ना, तो मला असं वाटतं की ही सगळी तुमच्या बॉन्डिंगमुळे, तुमच्या त्या रिलेशनशिपमुळे, तुम्हाला असं सतत एकमेकांना जो तुम्ही वेळ दिलाय त्यातून तयार झालेल्या या नात्यामुळे मला असं वाटतं की तुला विश्वास आहे की हे तू पुढे घेऊन जाऊ शकशील. सो काय सांगशील तू लोकांना की अं, म्हणजे मी आता मोटिवेशन नाही म्हणणार, पण अं, तुझं आता काय विजन आहे, म्हणजे काय काय लेवलला जाऊन तुला आत्ता काम करायला आवडेल पुढे जाऊन?
मी म्हणजे आम्ही आधी पण बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की शिरीष आणि माझं विजन होतं की कोकण तर ठीक आहे, आम्ही कोकण, पण हे फक्त कोकणाची खाद्यसंस्कृती दाखवणारं चॅनल नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या खाद्यसंस्कृतीचे एक विजन घेऊन आम्ही चाललेलो.
बरोबर.
आणि ऑफकोर्स गेल्या महिन्या गेल्या वर्षी श्रीजाच्या जन्मामुळे आणि आम्ही थोडंसं थोडंसं डिले झालं, पण आता मला ते त्यावर फोकस करायला आवडेल की जसं श्रीजा मोठी होईल आणि मग ती माझ्याशिवाय राहू लागेल, त्याच्यानंतर मग महाराष्ट्र दौरे करून थोडंसं अजून पुढे एक स्टेप पुढे जाऊन महाराष्ट्रातल्या खाद्यसंस्कृतीला एक्सप्लोअर करायला मला खूप आवडेल.
हम्म. बरोबर. आणि अं, श्रीजाच्या दृष्टीने तुला काय वाटतंय की, कारण हा एक मला असं वाटतं की ह्या ह्या सगळ्या प्रोसेसमधून ती पण जाणार आहे पुढे आणि तीही तशीच वाढणार आहे तुझ्यासोबत हे सगळं बघताना.
हो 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 हो
आणि मला असं वाटतं की शी is so lucky की तुम्ही एक काहीतरी उभं केलंय आणि ती आता त्याच्यातून पुढे एक सरसर वर चालत जाणार आहे.
हम्म. हो हो हो.
सो त्या दृष्टीने तुला काय वाटतंय की तिचं फ्युचर काय बघतेस तू?
मी अगदी प्रामाणिकपणे सांगते, जेव्हा आम्हाला कळलेलं गोड बातमी की मी आता आई होणार आहे, तेव्हा शिरीषचं आणि माझा एक एक थॉट खूप क्लिअर होता की आम्ही श्रीजाला गावातच वाढवणार. No I C S C board किंवा C B S C board किंवा असं काही नाही, स्टेट बोर्डला साध्या गावातल्या शाळेमध्ये, तिथे एक छान जिथे आम्ही शिकलो स्वतः. कारण की मला ना तिला त्या ज्या रॅट रेसमध्ये कधीच आम्हाला आमच्या बाळाला वाढवायचं नव्हतं. ती इथे छान निसर्गात राहील आणि तिच्या तिच्या कलेने तिला शिकू दे. आम्हाला तिला कुठेच अरे आज ही कॉम्पिटिशन आहे, उद्या हा क्लास आहे, ते नाही करायचं होतं आम्हाला. आणि आम्ही हे अगदी क्लिअर होतं आमचं विजन. आणि आता आताही मी त्यावर ठाम आहे. इवन आता शिरीषच्या ह्याच्यानंतर आम्ही जेव्हा मुंबईला जाण्याचा माझ्यासमोर ऑप्शन आला तेव्हा माझा पहिला थॉट हाच होता की मी तिला त्या शहरात मला तिला न्यायचं नाहीये. बारावी नंतर पुढे जाऊन तिला उच्च शिक्षणासाठी तिने ऑफकोर्स जावं, माझी काही हरकत नाही, पण ॲटलिस्ट बेसिक शिक्षण तिने आपल्या ज आपल्या गावात राहून किंवा आपल्या मातृभाषेत शिकावं असं मला आमचं सोगा दोघांचं मत होतं.
हम्म, हम्म. बरोबर, कारण येणाऱ्या जनरेशनने यात पुन्हा इन्व्हॉल्वमेंट दाखवणं खूप गरजेचं आहे.
इन्व्हॉल्वमेंट दाखवणं, कारण की तुमचा जो एक आर्टिस्टिक जो जे विजन आहे ना, जे आमचं डेव्हलप झालं ते निसर्गात राहूनच होतं.
कारण एक्झॅक्टली,
तुम्ही सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या जंगलात राहून तुम्ही विचार कराल तर ते तसं नाही होत.
आणि ते तुझ्या व्हिडिओतून प्रत्येक वेळी दिसत राहतं, कारण तो फक्त व्हिडिओ नाही आहे तर ती एक जगणं आहे असं सतत वाटत राहतं.
हो हो
म्हणजे बऱ्याचशा गोष्टी या एडिटिंगमधून आपण करतोच, पण त्याच्याबरोबर ते काय असावं, म्हणजे ते कसं असावं, हा जो एक हे आहे की तिथे निसर्ग म्हटल्यानंतर तिथे फक्त नैसर्गिक गोष्टी असायला पाहिजेत किंवा त्याचा सेटअप कसा असायला पाहिजे, हे सगळं.
बरोबर, राईट. हम्म हम्म
आणि इथे दिसतंय या इथे जे काही उभं राहतंय ते.
हो
पूजा, आम्ही एक आत्ता मुवमेंट हातात घेतली आहे कोकणातला राखणदार म्हणून, की राखणदार म्हणजे फक्त तो काही देवळातला देव नाही, तर आता कुठेतरी राखणदार आपल्याला बनायला लागेल ही ही जी कोकणाची जी जीवनशैली आहे ती टिकवण्यासाठी.
हम्म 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 हम्म
आणि त्यात त्यात आम्ही अशा काही लोकांना जाऊन भेटतोय जी माणसं पर्यावरणाला घेऊन, जीवनशैलीला घेऊन, संस्कृतीला घेऊन काही ना काही काम उभं करतात आहेत आणि त्यांची प्रेरणा घेऊन लोकांनी जगायला पाहिजे त्या गोष्टी, तर हे कुठेतरी टिकणार आहे.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
तर मला असं वाटतं की आता मी रिसेंटली एका गावात गेलो होतो, तिकडे मातीची घरं होती, त्यातल्या लोकांनी मातीची घरं जपली आहे, काही लोकांनी स्वतःचं प्रायव्हेट फॉरेस्ट जपलेलं असतं.
हम्म हम्म हम्म
आणि मला असं वाटतं की तुझ्याही व्हिडिओमधून अशी काही माणसं दिसत असतात सतत, की काही जणांनी तिथे शेती करत असतात, तर त्यांच्यासोबत जाऊन तुम्ही शेती करता किंवा मासे पकडता.
हम्म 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 हम्म
ह्या लोकांमुळे मला असं वाटतं की हे पर्यावरण किंवा ही जीवनशैली टिकून आहे, ज्यात आपल्याला आपल्यासारख्या लोकांना जाऊन ते व्हिडिओ करता येतात तिथे.
हो बरोबर.
सो तू काय सांगशील या अशा लोकांना की हे जगणं किती महत्वाचं आहे?
ॲक्च्युली आम्ही जेव्हा तीन वर्षापूर्वी हे हा प्रवास सुरू केला ना, तेव्हा आमच्या स्वतःच्या गावामध्ये एक नाही म्हटलं तरी एक आठ दहा कुटुंब होती जी भातशेती वगैरे करत होती किंवा ह्या प्रोसेसमध्ये होती. अनफॉर्च्युनेटली ह्या तीन वर्षाच्या काळात सगळी अशी कमी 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 होत गेली. म्हणजे आता मोजकीच मला वाटतं एक तीन चारच कुटुंब असतील, मे बी अजून दोन वर्षांनी तीन वर्षांनी त्यांचं पण ते हे होईल. तर ते शेती सोडली आहे लोकांनी.
तर जर हे रिसोर्सेसच आमच्यासाठी राहणार नाहीत ना, तर आम्ही काय शूट करणार?
बरोबर.
अल्टिमेटली आम्ही फिल्म मेकर आहे, पण त्या फिल्म मेकिंगसाठी जो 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 कॉन्सेप्ट आम्हाला पाहिजे, जो कंटेंट आम्हाला पाहिजे, तोच अवेलेबल नसेल तर मग आम्ही काय लोकांपर्यंत पोहोचवणार?
बरोबर. आणि कोकण तर आता कॉन्टेंटचा हॉटस्पॉट बनत चाललंय. म्हणजे आधी तर आपणच काही जण व्हिडिओ करायचो, पण आता फिल्म पण कोकणावरती यायला लागल्या आणि त्या दृष्टीने आता लोक बघतात आहेत त्याला.
तेच. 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 हो. हो हो.
आणि तुझ्यासारखी माणसं आहेत जी ग्राउंडला येऊन इथे जगतात या गोष्टी, म्हणजे फक्त तू दोन दिवसासाठी कोकणात येऊन शूट करते आणि परत मुंबईला जाते असं नाहीये.
आणि हो. नाही नाही.
तर त्या दृष्टीने
याच भावनेतून तुला म्हटलं ना की आम्ही पण दोन वर्षापूर्वी शेती सुरू केली, त्यात आमच्यापेक्षा जास्त योगदान माझ्या सासू सासऱ्यांचं आहे, कारण ते इथून ती जवळजवळ सोळा सतरा किलोमीटर लांब ते जातात आणि मग तिथे शेती ती लोक लावून हे करून ते करतात, पण करतात ते उन्हात स्वतः उभं राहून करतात.
बरोबर. माझ्या हे बोलण्याचा उद्देश यासाठीच होता की स्थानिक लोकांनी पूजा आणि शिरीषकडून मला असं वाटतं की हे इन्स्पिरेशन घ्यायला पाहिजे की हे जे जीवन जगतात आहेत हे आपलं जीवन आहे जे आज जगासमोर गेलंय, तर ते जगासमोर जे जीवन जाते ते खरंच ब्युटिफुल आहे. ते आता कोणी सांगायची गरज उरलेलीच नाहीये. म्हणजे आता कांतारासारख्या सिनेमाने तर ते आता वर्ल्ड वाईड करून टाकले की कोकणातला राखणदार हा भारीच आहे. आता अजून त्याला आपण काही अजून ग्लॅमराईज करण्याची गरज नाही, पण ते जगवण्याची जबाबदारी आता आपली आहे.
हो.
आणि ते जगत असताना हे जे काय आपल्या आजूबाजूला पर्यावरण आहे, जगणं आहे, ते वाचवण्याची जबाबदारी आहे. खूप एक ब्युटिफुल रिजन आहे हा दोडामार्ग सावंतवाडीचा भाग, की जो तुझ्या व्हिडिओतून लोकांपर्यंत आला आणि जो खरं तर महाराष्ट्राचा एक इको सेन्सिटिव्ह झोन आहे, तर लोकांनी तो तसा जपावा हीच आपली अपेक्षा आहे.
अगदीच. म्हणजे मी मी एक गोष्ट सांगेन की जेव्हा रेड सॉइल स्टोरीज सुरू करायचं झालं तेव्हा आमच्यासमोर दोन ऑप्शन होते की कणकवलीत आम्ही आधी राहत होतो त्यामुळे कणकवली आणि दुसरं होतं दोडामार्ग. पण आम्ही दोडामार्ग ह्यासाठी निवडलं की ऑफकोर्स इथे आमचं राहतं घर पण आहे, तिथे पण आहे, पण कसं आहे कणकवलीला वगैरे ना आमच्याकडे डिसेंबर जानेवारी नंतर ना सगळं असं सुकं सुकं पडायला लागतं. आपल्याकडे दोडामार्गमध्ये तू कधीही ये, अगदी भर मे महिन्यात मार्चपासून जरी तू आलास तरी इथे हिरवळच आहे, कारण की तिलारीच्या धरणाने हे क्षेत्र इतकं हे झालंय, म्हणजे आम्ही लोकांनी आमची घरं गेली त्या धरणामध्ये, पण तरीही त्याने आम्हाला काहीतरी खूप त्या प्रोजेक्टने मिळालंय की ते सतत हिरवळ असते.
हो, पाणी. बरोबर. पाणी आहे. बरोबर, बरोबर, बरोबर. हो,
आणि ह्याच गोष्टीमुळे रेड सॉइल स्टोरीज इथे उभं राहू शकलं.
अगदी
रेड सॉइल स्टोरीज हे दुसऱ्या कुठल्याही गावात मला तरी वाटत नाही की दोडामार्ग सोडून असं उभं राहिलं असतं इतक्या सुंदर पद्धतीने.
अगदी. कारण दोडामार्गला तो एक दक्षिण भारताचा एक जो टच आहे दोडामार्गला, आणि त्याच्यामुळे एक युनिक एक बायोडायव्हर्सिटी, एक युनिक कल्चर या भागामध्ये आहे जे गोवा, महाराष्ट्र, कर्नाटकाच्या एका समृद्ध संगमावर.
त्याला तळ कोकणच. येस. हो हो. येस. हो. आणि बऱ्याचशा अशी वेगवेगळी पिकं, म्हणजे बांबूचे कोंब मला आयुष्यात माहिती नव्हतं. मी फक्त एकदा आसामला आणि नागालँडला जेव्हा गेलेले तेव्हा मी बांबूच्या कोंबाचं लोणचं खाल्लेलं, पण हेच बांबूचे कोंब आपल्या जिल्ह्यातही खाल्ले जातात हे मला दोडामार्गमध्ये आल्यावर कळलं.
ओके. हा, बरोबर. त्यानंतर अळमी.
अळ अळंबी आणि त्याच्यानंतर आपलं माडी आपण म्हणतो ती टॅरो रूट्स, हेही मला माहीत नव्हते की हे खातात, पण हे सगळं मी इथे येऊन शिकले.
हो हो. हा हा. आंबाडे परत ते रायता जे आपण करतो.
हा हा. सो ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी मी इथे येऊन शिकले. म्हणजे इथली एक वेगळीच.
आणि ते तुझ्यामुळे ही इथली रुटेड खाद्य संस्कृती लोकांना कळाली, कारण बऱ्याच जणांना हे कोकणात, इव्हन तू एक कोक्यांचा व्हिडिओ केलेला आहेस तर त्याच्यावरती पण ब्युटिफुल हे होतं ते की कोके हे कोणाला माहिती नव्हते, ते वॉटर स्नेल्स खातात म्हणून.
हो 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 माहिती नव्हते. बऱ्याच बऱ्याच लोकांना वाटलं की या गोगलगाई आहेत, पण ते तशा गोगलगाई नाही आहेत, त्या एक वेगळीच त्याची हे जे लोक खातात.
नाही, हो, नॉर्थ ईस्टमध्ये खातात आणि सिंधुदुर्गातल्या काही भागात
कारण हो, कारण तो रिच प्रोटीन सोर्स आहे हेही लोकांना माहित नव्हतं.
हो.
बऱ्याच लोकांना असं किळस वाटली की काय हे आहे.
ते खरं तर मी म्हणेन ती इंडिजिनस ॲक्वाकल्चर आहे. आता लोक शेतीबरोबर मासे पाळतात.
ऑफकोर्स, कारण आपल्याकडे डाळी नाही आहेत, आपल्याकडे डाळीच बनत नाहीत, आपल्याकडे सोयाबीन बनत नाही.
बरोबर. हो
म्हणजे आपल्यासाठी प्रोटीन आणि याचा सोर्स काय आहे तर आपले मासे, सी फूड जे आपलं आहे.
हो हो
आणि त्यानंतर मग हे असे ज्या लोक डोंगराळ पट्ट्यात जे राहणारे लोक आहेत ते पावसामध्ये नाही जाऊ शकत मासे आणायला, कारण मासेमारीच बंद आहे.
हो बरोबर. आपल्याला ते कोणाला जस्टिफाय करायचंच नाही मुळात, because आपलं फूड किती इकॉलॉजिकल आहे जगाला माहिती आहे.
exactly, बरोबर.
सो हा हा भविष्यात ह्या सगळ्या प्रवासाला घेऊन एक पूजा शिरीचं स्वप्न घेऊन चालत राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे.
सो तो एक रिच प्रोटीन सोर्स आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नाहीये.
आणि त्यासाठीच मित्रांनो आपण पूजाच्या मागे सगळे ठामपणे उभे राहूयात. हा जो चॅनल आहे हा अजून असाच ग्रो होत राहू दे आणि त्याबरोबर कोकणातल्या लोकांनी मात्र ह्या चॅनलकडून प्रेरणा घेऊन आपलं कोकण असंच टिकवण्याची एक फार मोठी जबाबदारी जी आपल्यावर आहे ती पार पाडूयात आणि कोकणाचे, इथल्या जगण्याचे आणि इथल्या खाद्य संस्कृतीचे राखणदार बनूयात. धन्यवाद.
प्रसाद, तू आज इथे आलास वेळात वेळ काढून आणि माझ्या आमच्या माझ्या पाठीशी खरं तर ह्या क्षणाला खूप जास्त लोक खंबीर उभे आहेत आणि हे प्रेम बघून मी खरंच भारावले. म्हणजे जेव्हा अचानक माझा साथीदार गेला आणि मी एकदम अशी मोडून पडलेले, तेव्हा तुझ्यासारख्याच कित्येक लोकांनी मला उभं केलंय, तर त्या सगळ्यांचे मी खूप आभार मानते. धन्यवाद.
अगं तुझे आभार आहेत, कारण तू ते जेन्युअनली काम करते आणि जेन्युअन काम करणारे माणसं लोकांना नेहमी आवडतात. सो आम्ही सोबत कायम असू.
Thank you.
Thank you.